नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला टेम्परेचर जास्त पडते, त्याचबरोबर आले पिकाला आपण पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर या सध्याच्या हीटिंगमध्ये आपण काही गोष्टी घरगुती आपण काय केलं पाहिजे समजा, त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, आणखीन एक क्वेश्चन आहे, तुमच्या भागामध्ये आले पिकाला कंदकूचचा जो प्रॉब्लेम होता समजा, सडनचा प्रॉब्लेम होता, हा किती प्रमाणामध्ये आहे ते कमेंटमध्ये पण जरूर कळवा, जेणेकरून जे महाराष्ट्रामधील महाराष्ट्राच्या बाहेरचे जे आले उत्पादक शेतकरी आहे समजा, त्यांना कळवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यासाठी तुम्ही जे का कमेंटमध्ये कळवा की सडनचा प्रॉब्लेम किती होता किंवा मग जे चालू वर्षाला जे नवीन प्लॉटची लागवड केलेली होती प्लॉट कशा कंडिशनमध्ये आहे त्याविषयी जरी सांगितलं तरी काही हरकत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जे आहे का टेम्परेचर जास्त पडतं आहे दिवसा आणि रात्री जे आहे का थोडंसं वातावरण थंड होतं आहे. तर अशा वेळेला जे आहे का ह्या वातावरणामध्ये आल्याचं जे पीक आहे तर याला जे आहे का आपण शक्यतो जर रात्रीच्या वेळेला जरी आपण पाणी दिलं समजा तर एकदम त्याचा चांगला फायदा होणार आहे. तर ते काय होत असतं शेतकरी मित्रांनो, दिवसा जर आपण टेम्परेचरमध्ये जरी पाणी दिलं समजा तर त्या टेम्परेचरमध्ये जे का झाड जे आहे का जास्त ऑब्झर्व करून घेत असतं आणि रात्रीच्या वेळेला जे आहे का त्याला आपण जसं पाणी फुटतो जसं म्हणतो समजा, ओलावा जे आहे का जास्त धरत असतं. तर अशा पिरियडमध्ये जे आहे का जर आपल्या प्लॉटमध्ये समजा प्लॉटची जी तंत्रमुळं आहे समजा तर ती ब्लॉकेज होण्याचे चान्सेस जे आहे का ते जास्त असतात. काय होत असतं, दिवसाच्या टेम्परेचरमध्ये जर आपण जास्त पाणी दिलं तर बुरशी जे आहे का पाण्याचा पण प्रादुर्भाव असतो. त्याचबरोबर जे आहे का आले पिकामध्ये रात्रीच्या वातावरणामध्ये आणि दिवसाच्या वातावरणामध्ये जास्त बदल होत असतो. तर अशा पिरियडमध्ये प्लॉट जे आहे का आपलं जास्त खराब होण्याचे चान्सेस जास्त असतं समजा. तर जर समजा पॉसिबल जर झालं समजा तुम्हाला शक्यतो तर आपण रात्रीच्या वेळेला जर पाणी दिलं समजा तरी काही हरकत नाही. रात्रीच्या वेळेचं पाणी देणं एकदम सध्याच्या कंडिशनला चांगली गोष्ट आहे समजा. जर पॉसिबल झालं तर रात्रीच्या वेळेचंच पाणी द्या, दिवसा आपण जरी नाही दिलं तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे जे का दही ताक वगैरे जे का अवेलेबल असतं, जर समजा ज्यांच्याकडे असं समजा त्यांनी ड्रिप इरिगेशन थ्रू जरी आपण त्याचा वापर केला, एक साधारणपणे 1 एकर क्षेत्रासाठी आपण 2 ते 3 लिटरपर्यंत जरी घेतलं समजा, प्लेन घेतलं आणि ते ड्रिप इरिगेशन थ्रू जरी दिलं आपण समजा तर ते आपण एकदम चांगल्या प्रकारे अँटीबायोटिक्सचं काम करत असतं समजा, टॉनिक म्हणून एकदम चांगल्या प्रकारे जे का आपल्या पिकासाठी ते चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, बुरशीसाठी होऊ शकतो. त्याचबरोबर जमिनीमधील जे अन्नद्रव्य आहे समजा ते ॲक्टिव्ह होण्यासाठी, अपटेकिंग होण्यासाठी त्याचा आपल्याला जास्तीचा फायदा होणार आहे. तर त्यासाठी जे का आपल्याला याचा वापर करायचा आहे, जर आपल्याकडे दही किंवा ताक असेल किंवा शेतकरी मित्रांनो गूळ जे असतं समजा प्लेन गूळ 1 एकर क्षेत्रासाठी आपण 5 किलोपर्यंत जरी सोडला समजा, त्यांनीसुद्धा जमिनीमधलं जे ऑर्गॅनिक कार्बन वगैरे आहे समजा, जमिनीमधील ज्या बॅक्टेरिया असतं समजा, त्यांना ॲक्टिव्ह होण्यासाठी, त्याचबरोबर झाडांना मिळवण्यासाठी आपल्याला जे एका चांगल्या प्रकारे त्याची मदत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक आपण व्हिडिओ बनवणार आहोत की गूळ ड्रिपने सोडल्यानंतर त्याचे काय फायदे होत असतात, त्याची पण आपण जे एका लवकरच चांगले डीपमध्ये माहिती देणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं, त्याचबरोबर बरेच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण, सिलिकॉन जे पावडर फॉर्ममधले सिलिकॉन असतं ते आपण ड्रिप इरिगेशन थ्रू दिलं किंवा स्प्रे जर घेतला आपण त्याचा, सध्याच्या कंडिशनला ते आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे ते आपल्याला फायदा होऊ शकतो. जमिनीमधील जी तंतमुळं असते, सूटमुळं असते, तर ती ॲक्टिव्ह राहण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर तिचं जे कवर असतं तर ते कवर जास्त स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर अन्नद्रव्य अपटेकिंगसाठी झाडाला मिळवून देण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होत असतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली सध्याच्या कंडिशनला जे पाणी आहे समजा आपल्याला पाणी लिमिटमध्ये द्यायचं आहे, जास्त पाणी पण द्यायचं नाही. काय होत असतं, आपण म्हणतो की टेम्परेचर जास्त, ऊन जास्त पडत आहे तर आपण पाणी जास्त वेळ देऊ समजा, तर जास्त वेळ न देता जेवढी समजा त्याची घेण्याची कॅपॅसिटी आहे आपल्या जमिनीनुसार आपण त्याचं पाणी जे आहे का आपण ठरवू शकतो. जशी समजा मुरमाड जमीन असेल, लाल माती असेल समजा, तर तिची वापसा कंडिशन फास्टमध्ये होत असते. त्याला एक साधारणपणे 2 दिवसातून आपण एक वेळ जरी पाणी दिलं समजा, 2 ते 2.5 तासापर्यंत जरी पाणी दिलं समजा आपण, तरी पुरेसं आहे. असं नाही की पूर्णपणे आपण रात्रभर पाणी चालू करून दिलं समजा किंवा दिवसभर पूर्ण गॅप पाणी दिलं, अशी आवश्यकता नसते. वापसा कंडिशन मॉइश्चर पण जमिनीमध्ये चांगलं असणं गरजेचं आहे, वापसा कंडिशन पण असणं गरजेचं असतं. त्यामुळे जे का आपली जमीन कशी आहे त्या हिशोबाने आपण पाणी द्यायचं आहे. मुरमाड जमिनीचं किंवा लाल माती सांगितलं, काळी जमिनीमध्ये जे का वापसा कंडिशन होण्यासाठी वेळ लागत असतो. एक साधारणपणे तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी आपण 1 ते 2 तासापर्यंत जरी पाणी दिलं समजा तरी काही हरकत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण जर समजा पाण्यासोबत कुठलीही जैविक बॅक्टेरिया झाली, जैविक स्लरी झाली, त्याचबरोबर गूळ झालं, ताक झालं, या गोष्टींचा जरी वापर केला समजा आपण प्लेन पाणी न देता, तर आपल्याला याचा जास्तीचा फायदा होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे तुमचे शेतकरी मित्र असेल तर त्यांना पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.